नमस्कार, विजयदीप न्यूजमध्ये आपले स्वागत. धरण अपडेट अचूक माहितीसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. मंगळवार 27 मे सायंकाळचे उजनी अपडेट. सोलापूर, पुणे, नगर जिल्ह्यातील शेती, औद्योगिक तसेच पिण्याच्या पाण्यासाठी महत्त्वाचे तसेच राज्यातील सर्वात मोठ्या धरणापैकी एक उजनी धरण आज सकाळी 9 वाजता वजा पातळीतून बाहेर पडल्यानंतर पाणीसाठ्यात झपाट्याने वाढ होताना दिसत आहे. त्यामुळे उजनीच्या लाभधारक शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले. यावर्षी प्रथमच उजनी मे महिन्यात प्लसमध्ये आले. गतवर्षी उजनी 26 जुलै 2024 रोजी प्लसमध्ये आले होते. गतवर्षीच्या तुलनेत यावर्षी जवळपास 2 महिने अगोदरच उजनी प्लसमध्ये आले. 24 तासात उजनीत 4.66 TMC पाणी जमा झाले. मागील वर्षी 27 मे रोजी उजनी उणे 59.19% होते. सायंकाळी 6च्या आकडेवारीनुसार उजनीची पाणी पातळी 491.330 मीटर, एकूण पाणीसाठा 1862.93 दशलक्ष घनमीटर म्हणजेच 65.78 TMC. त्यापैकी उपयुक्त पाणीसाठा 60.12 दशलक्ष घनमीटर म्हणजेच 2.12 TMC असून धरण टक्केवारी 3.96% झाली. सकाळच्या तुलनेत सायंकाळी 6 वाजता दौंड येथून उजनीत येणाऱ्या विसर्गात वाढ झाली असून दौंड येथून उजनीत 34,234 क्युसेक्स पाण्याची आवक सुरू आहे.